मेन आचारी आहेत आपले. भांचरण आणलास. नमस्कार मित्रांनो, तर आपण आज जात आहोत गांगेश्वर मंदिरात. नदी आहे आपल्या गावातली, त्याच पोरांनी पार्टी केला नाही, चिकन आणि काय काय केलं नाही. आता आपण आता जाणार आहे जेवका. मी माझ्यासाठी भाकरी वगैरे घेतलं बघा. तर आता आम्ही निघतोय, बघूया काय काय तयारी केल्या नाही ती. सगळे गेलेत पुढे, तर मग भेटूया मग आता नदीवरच. तर तुमका मेन गोष्ट सांगूची राहिली, आपल्याकडे फक्त अशी भाकरी किंवा चपाती देत नाही, तर त्याच्यासोबत साखर पण देतात. म्हणजे सोबत काहीतरी हवा, भाकरी किंवा चपाती असं देत नाही. हे आपल्या आपलं म्हणजे कोकणातलं एक शास्त्र हा. तर आपल्या अजून एक आपला मित्र भेटलो, त्याका बरोबर जेवक नेता. तो आपलो टीमचो मेन बॉलर हा. तर आता आपण धुमावाडीच्या स्टॉपवर येईल. धुमावाडी त्यांना आहे ना समोर रस्तो हा जाव श्री गांगेश्वर मंदिराकडनं. तर आता आहे ना आपल्या टर्न घेऊचा. तर थंय आपले सगळे मोठे लोक जेवण केलेला त्या मंदिराच्याकडे, आणि आपल्या ह्या रस्त्याने जाऊचा पुढे. तो एकदम कंजेस्टेड रोड हा. त्या साईडने तारा आणि या साईडने झाडं आहेत सगळी. तर बघूया किती लोक आहेत तिथे. आपका आता समजला की ते जत्रा भरली हा, पूर्ण गावच थंय हा. बघूया आता कोण कोण आहेत ते, तुमका पण दाखवतोय आणि मी पण बघतोय. तर माका वाटतं पूर्ण गावच आहे हा, चार पाच गँगच वाटतं पूर्ण. बघूया आता कोण कोण दिसतात ते. आज रिक्षा जास्त दिसतात, रिक्षावाल्यांची पार्टी वाटतं. हे बघा एवढं रिक्षा आहेत हय, अकडे पण लोक बसली आहेत.
सगळीकडे असतात, तिकडे आचारी असतात ह्यो.
होय.
मावरा बाजू.
विकास विकास काय खैली?
तुमची एक व्हिडिओ आमका लय आवडली हा. की आपलं कोकण असा
तर आपण ही गाडी लावली हा, आणि आता आहे ना जातो चालत आतमध्ये जाऊचा.
बाबा, उन्हात ना जास्त फिरू नको. कलिंगडा कोणाची धरली ना? तर इकडे कलिंगडाची बाग हा. कलिंगडा माकाटा संपली सगळी. किती लांब आहे बघा. फुलं धरलीत रे. तर आपण फायनली आता पोचणार आहोत आता परिश्रमानंतर. कोण कोण बघूयात. काय करता? घाला घाला घाला. नारकर बाजू गो नारकर मध्ये मध्ये नारकर काय लय सवय लागले. मी म्हटलं हे कोण बसलो की काय, सेम वाटत बसल्यावर बाबा. मेन आचार्य आहेत आपले. मग तरी बघा ही नदी हा आणि ह्या साईडला सगळे जेवण करतात आणि अर्धे त्या साईडला जेवण करतात. आणि आता आहे ना उडी मारणार. हे मारा ऋतू पहिलो. मार मार जोरात मार. यो उभी मारता उडी. महेंद्र कोथिंबीर कापता आणि इकडे कांदो कापता. तो रसो आणा हो, तो रसो. आणि या काय भात तो का बाजार करून आणलेला. मार. वा महेंद्र आज होयत ना? हा नाही नाही, ह्याचा आज निवडून होयत ना कोथिंबीर. हे मॅरिनेशन चालू आहे आणि तिकडे लोक आंघोळ करतात. तर तुम्ही बघा कशी मस्त नदी हा, किती पाणी स्वच्छ आता बघा. खालचं पण दिसतंय एकदम किती स्वच्छ. थंय सगळे आंघोळ करतात आणि त्या साईडला जेवण करण्यात आलं. महेंद्र
महेंद्र हातात दाखव.
हा मार.
Oh my God, bulldozer.
रांगोळ करून झाले आता आमची. आता अर्धा जेवण बनवत होता, बघू जाऊया आता कसं बनवत होतं परत. असे थांबले तर जेवता राहत व्हिडिओ द्यायचा नाही रे. पेंडकर हाच किती तुम्ही कधीपासून तुमची वाट बघतो आम्ही.
अरे
कोण आहे रे? हा मोठी गँगा, मोठी गँगा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
बघा तिकडनं किती मोठी गँग येतात बघा आमच्या अजून.
हे पुढचेच पकडते, पाचशे आपले पहिले आहोत, पहिले आहोत, पहिले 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 ते आंघोळ वाले.
कधीपर्यंत जेवण होईल काय वाटतं तुम्हाला? होय, आपलं रस्ता झालो मस्त आणि राईस झालो आणि आपला चिकन आता होता बघा मॅरिनेट करून ठेवलेला. मीठ कमीच घाला, खारट होईल. हे किती प्रकारचे मसाले आहेत ते बघा याच्यात. 1 2 3 4 5, 5 प्रकारचे मसाले आहेत. आणि आपले आता सगळे इलेले आहेत लोक. काय ऐकला? तर मसाले सगळे आपले टाकून झाले आहेत. तर ढवाना चालू आहे आपले मास्टर शेफ. वास तर मस्त येत हो, फोडणी कसं नाही हो. आपलं चिकन टाकून झालेलं आतमध्ये.
मगाशी लय लाल दिसत होता ना.
हा आता बरोबर झाला.
गेलो.
आणि ते सगळे वाट बघतात कधी चिकन होणार आणि आम्ही कधी खाणार. तर आता मस्त चिकन वगैरे झाला.
हा जा दादा, तेवढा टेस्टिंगला तेवढा.
चिकन झाला, आता वर कोथिंबीर टाकणं काम चालू आहे. आणि ते पोरगे बसले तसेच, कधी होता आता वाट बघत. ढवळा कोण बोलवता रे?
ए लगेच बोला ए.
किती लोक वाढली बघा. भांचर ना आणलास पाडशी बिडशीला. तर अशा प्रकारे आपला चिकन पण झाला, रसो झालो आणि भात पण झालो. हे सगळे आता मस्त आंघोळीक उतारले त्यासाठी. हे बघा. हो, मारा उडी लवकर, मारा मारा मारा, व्हिडिओ चालू आहे लवकर. तर आता आपण जेवणाची व्यवस्था चालू आहे. सगळा उपास जेवण वाढूसाठी आणि सगळे बसले जेवसाठी. चला वदनी कवर म्हणता काय ता मस्त बसलेत आणि इकडे मस्त व्ह्यू बघा नदीचं. उपास तर बसले सगळे.
अरे काय काय तुका हवा काय वाढले का सांगू?
तर आपला आता वाडी काढण्यात चालू हा. आपला पहिल्या काळातल्या तर वाडी दाखवचीच लागता. वाडी दाखवून पाय पड महेंद्र, चल. वाटा बी ते सुरू झालेला आहे.
वडे वडे.
हे बस बस बस.
वडे वडे.
टेस्ट एकच नंबर झाले हा. मस्त लाग. सुंदर सुंदर.
एक नंबर. लय गरम आहे.
गरम आपण मस्त लागता. तुम्ही भाकरी आणली होती ही बघ.
भाकरी सोय झाली.
तू का वे? पहिली पंगत उठली तिथे त्या बघतात. आता हे दुसऱ्या पंक्तीचे लोक बसले. तर आता आमचं जेवण झाला, आम्ही आता चालला घरात. तुमका व्हिडिओ आवडला असता तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करू विसरू नको.